नमस्कार, मी प्रफुल्लता. माझ्या चॅनलचं नाव आहे Mumbai fast ladies special. नावावरून तुमच्या लक्षात आलंच असेल. तर यात मी माझ्या काही कविता वाचून दाखवणार आहे आणि त्याबरोबरीनेच मला काही आवडलेल्या इतर क कवयित्रींच्या काही कविता वाचून दाखवणार आहे, ज्या मला खूप आवडल्यात आणि मला मनापासून वाटतं की त्या तुमच्यापर्यंत पोचाव्यात. तर मी मध्ये असा एखादा ब्रेक घेऊन वगैरे अशा त्या वाचून दाखवणार आहे. तर सुरू करूया. निसर्ग. आपलं सगळं जीवनच निसर्गाने वेढलेलं आहे. जे निसर्गात आहे तेच आपल्यात आहे. बारकाईने पाहिलं की हे जाणवतं आपल्याला. त्याने छेडलेले सूर आपल्या जीवनात उमटत असतात, त्याने घेतलेली रूपही आपल्या जीवनात संक्रमित होत असतात. आपण त्या निसर्गाचे एक अंश आहोत, आपण वेगळे नाहीच होत मुळी. मला ना नेहमी असं वाटतं की आपण ना खूप भाग्यवान आहोत की आपला जन्म भारतात झाला. आपल्या भारतात सगळे ऋतू आहेत आणि म्हणूनच आपला देश असा सुजलाम सुफलाम आहे आणि त्यामुळे भारताला एक सांस्कृतिक परंपरा आहे आणि त्या परंपरेतूनच आपली संस्कृती आपल्यापर्यंत पोहोचली. संस्कृती टिकून आहे म्हणून आपण एवढे खुशाल राहतो, नाहीतर ज्या देशांना संस्कृती आणि परंपरा नाही त्या देशांचं काय होत आहे ते आपण बघतोच आहोत. एवढं पाल्हाळ लावायचं कारण असं की पुढच्या ज्या काही कविता आहेत त्या माझ्या निसर्गाशी संबंधित आहेत. संस्कृतीचं निर्माण मुळी बाईने केलंय. संस निर्माण करण्याची ताकद ही फक्त आणि फक्त बाईकडे असते आणि आहे आणि राहील कायम. तिनेच तिला फुलवलं, वाढवलं, जोपासलं आणि आपल्यापर्यंत पोचवलं. भारतीय परंपरेतून हे सगळं संचित आपल्यापर्यंत पोचलंय, ते पुढच्या पिढीपर्यंत पोचावं असं मला मना मनापासून वाटतं. भले आता त्यांना हे सगळं करायला, सण वार करायला वेळ नाहीये आणि नसेल किंवा असेल कदाचित, पण त्यांनी हे सगळं करावं असं नाही, पण त्यांना ना आपली परंपरा माहिती असावी असं मला मनापासून वाटतं. आणि विशेष म्हणजे त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे ही जी निसर्गाची आणि आपल्या आयुष्याची जी जीवनाची रोजच्या जगण्यातला जगण्याचा जो भाग आहे त्याची कडी कशी मिळालेली आहे, कसं एकात एक एकात एक कडी अडकत जाते आणि कसं हे सगळं असं निसर्गाबरोबर आपणही फिरत असतो. तर ही गंमत जी आहे ना ही त्यांना कळावी असं मला खूप वाटतं.
तर सुरू करूया माझी पहिली कविता, भारतीय संस्कृती. माझी भारताची भूमी कृषी प्रधान संस्कृती. माझी भारताची भूमी कृषी प्रधान संस्कृती. कृषीवल माझा धरित्रीचा राजा, सृष्टीचं बोट धरून चालितो बळीराजा. सारी धरतीची माया, सारी धरतीची माया ओल्या आभाळाची छाया. सारी धरतीची माया ओल्या आभाळाची छाया, तिच्यामुळे आली रया, घातला संस्कृतीचा पाया. त्या संस्कृतीची वेल, त्या संस्कृतीची वेल सगळ्या अंगणी रुजली. त्या संस्कृतीची वेल सगळ्या अंगणी रुजली. बारा मासी सणांनी ग ती खुलली फुलली. बारा मासाची ग माझी भारतीय संस्कृती, ग ऐक माझे साये कशी फळं आली. दारी गुढी उभारली, दारी गुढी उभारली, फुलं रांगोळी घातली, चैत्राच्या स्वागताला सारी भूमी सज्ज झाली. वैशाखी वणव्याने अंगी लाही लाही केली, वैशाखी वणव्याने अंगी लाही लाही केली, कैरीचं पन्ह घे ग साध वसंताने दिली. मन सैर भैर झालं, मन सैर भैर झालं, जगी उदासी साचली. मन सैर भैर झालं, जगी उदासी साचली, मनी दाटून ग आलं, ज्येष्ठाची चाहूल लागली. आषाढी आभाळाची सर कोसळू लागली, आभाळाचं दान लेऊन सारी सृष्टी मोहरली. आभाळाचं दान लेऊन सारी सृष्टी मोहरली. एकादशी याद आली माझी विठाई माऊली, एकादशी याद आली माझी विठाई माऊली, टाळ मृदुंगाच्या गजरात अवघी पंढरी दुमदुमली. टाळ मृदुंगाच्या गजरात अवघी पंढरी दुमदुमली. आला श्रावण ग दारी, आला श्रावण ग दारी, उन्हा पावसाची खेळी. आला श्रावण ग दारी, उन्हा पावसाची खेळ खेळी, दारी टांग गे तू झुला, मंगळा गौराई बोलली. दारी टांग गे तू झुला, मंगळा गौराई बोलली. आली नागाची पंचमी, आली नागाची पंचमी, मनोभावे पूजा केली. आली नागाची पंचमी, मनोभावे पूजा केली, करी शेतीची राखण सवाष्ण नागाला बोलवले. करी शेतीची राखण सवाष्ण नागाला बोलवले. आली नारळी पौर्णिमा, आली नारळी पौर्णिमा, करू सागराची पूजा. आली नारळी पौर्णिमा, करू सागराची पूजा, त्याला अर्पूया नारळ, शांत हो रे समुंदरा.
केळी बा कोळी बांधवांचं धन, कोळी बांधवांचं धन त्याच्या उदरी साठत. कोळी बांधवांचं धन त्याच्या उदरी साठत, त्याच्या लेकरा बाळांना तो अंगी खांदी खेळवतो. त्याच्या लेकरा बाळांना तो अंगी खांदी खेळवतो. कृष्णाष्टमीला कान्हाची पाऊले उमटली. कृष्णाष्टमीला कान्हाची पाऊले उमटली. दही भाताची गौंडी त्याने मस्त मटकावली. दही भाताची गौंडी त्याने मस्त मटकावली. काय सांगू त्याच्या लीला, काय सांगू त्याच्या लीला, सारी दुनिया वेडावली. काय सांगू त्याच्या लीला, सारी दुनिया वेडावली. जगाते उद्धाराया त्याने गीताही सांगितली. जगाते उद्धाराया त्याने गीताही सांगितली. सर त्या श्रावणी बैल पोळ्याचा घसण. सर त्या श्रावणी सैल बैल पोळ्याचा घसण. साऱ्या जीवांचा पोशिंदा त्याला द्यायचा गमान. साऱ्या जीवांचा पोशिंदा त्याला द्यायचा गमान. आज नटी तो गसरजा, आज नटी तो गसरजा, साऱ्यांच्या लागतील पैजा. आज नटी तो गसरजा, साऱ्यांच्या लागतील पैजा. दृष्ट काढील माऊली घास भरविल पहिला. दृष्ट काढील माऊली घास भरवितो पहिला. तिकडे ना गावखेड्याकडे बैलांच्या शर्यती लागतात या दिवसात. खूप बघण्यासारखं असतं ते सगळं, ती शर्यत, तो तो सगळ्यांचा उत्साह आणि ते सजले धजलेले बैल खरोखर म्हणजे असं पाहत राहावं असं दृश्य असतं. तो वर्षातला त्यांचा एक मान आहे. ते बारा महिने कष्ट करत असतात शेतीसाठी, राबतात. तर आपल्या माणसांनी त्यांनाही तो दिवस दिलाय, त्यांचाही ऋण मानलाय आणि त्यांना तो दिवस दिलाय, त्यांच्यासाठी राखून ठेवलेला दिवस त्यांचा. कधी गावखेड्याकडे गेलात ना तर जरूर बघा. या दिवसात जर गेलात ना मिळेल तुम्हाला हे बघायला. आला भादवा अंगणी, आला भादवा अंगणी बाळ गणेश खांद्यावरी. आला भादवा अंगणी बाळ गणेश खांद्यावरी. विसरू नको पूर्वजांना गौरी सांगू न गेली. विसरू नको पूर्वजांना गौरी सांगू न गेली. आला अश्विन आला, आला अश्विन आला आंबा तपाला बैसली. आला अश्विन आला आंबा तपाला बैसली. ती दसऱ्याला घरी सरस्वती पूजून गेली. ती दसऱ्याला घरी सरस्वती पूजून गेली. सरत्या अश्विनी वसुबारस ग आली. सरत्या अश्विनी वसुबारस ग आली. गो मातेची ग पूजा मी अंगणी घातली. माझ्या लेकरा बाळांना जिच्या दुधाने पोसलं, माझ्या लेकरा बाळांना जिच्या दुधाने पोसलं, त्या गोमातेचं ऋण माझ्या मनी गुंजारलं. त्या गोमातेचं ऋण माझ्या मनी गुंजारलं. आला कार्तिक ग आला, चारी दिशा उजळली. आला कार्तिक ग आला, चारी दिशा उजळली, सोन्याच्या पावलांनी लक्ष्मी घरोघरी आली, सोन्याच्या पावलांनी लक्ष्मी घरोघरी आली. लक्ष्मी सजली धजली, लक्ष्मी सजली धजली, डोळी निरांजन तेवली. लक्ष्मी सजली धजली, डोळी निरांजन तेवली, रायाच्या प्रीतीची ग खुण तबकी सजली, रायाच्या प्रीतीची ग खुण तबकी सजली. औक्षण करीते भावाला आली भाऊबीज आली. औक्षण करीते भावाला आली भाऊबीज आली, इडा पिडा टळो त्याची तुझी राहू दे सावली. इडा पिडा टळो त्याची तुझी राहू दे सावली. गार वाऱ्याची झुळूक अंगी कशी शहारली, गार वाऱ्याची झुळूक अंगी कशी शहारली, आला मार्गशीर्ष आला घेऊन दत्ताची पालखी, आला मार्गशीर्ष आला घेऊन दत्ताची पालखी. निळी पहाट गारठली, निळी पहाट गारठली, धुक्याची दुलई ओढली. निळी पहाट गारठली, धुक्याची दुलई ओढली, किरणी प्रभा झाकोळली, मित्राची सरणी फिरली. किरणी प्रभा झाकोळली, मित्राची सरणी फिरली. मित्र म्हणजे सूर्य. सूर्याची बरीच नावं आहेत, त्याच्यातलं एक नाव आहे मित्र. आपल्यासाठी तो मित्रच आहे, मित्रासारखंच कार्य करतोय तो आपल्यासाठी. आली पौषाची संक्रांती, आली पौषाची संक्रांती, सवाष्णी सुगड पूजिली. आली पौषाची संक्रांती, सवाष्णी सुगड पूजिली, सौभाग्याची लूट केली, तीळ फुटाणे वाटली. सौभाग्याची लूट केली, तीळ फुटाणे वाटली. आले माघी गणपती घेऊन नवसाची गबोली, आले माघी गणपती घेऊन नवसाची गबोली, झाले लीन शिवलिंगी गंगा मस्तकी वाहिली. झाले लीन शिवलिंगी गंगा मस्तकी वाहिली. आली फाल्गुनाची होळी, आली फाल्गुनाची होळी, म्हणे प्रल्हाद घाल झोळी, गेली निर्माल्य जाळून सप्तरंग उधळून. गेली निर्माल्य जाळून सप्तरंग उधळून. सगळे दागिने लेऊन माझी संस्कृती सजली, सगळे दागिने लेऊन माझी संस्कृती सजली, तिला पालखीत घालून मी खांदी मिरविली, तिला पालखीत घालून मी खांदी मिरविली. दिमाखात माझी पालखी पुढेच चालली, दिमाखात माझी पालखी पुढेच चालली, पहा घरोघरी माझी संस्कृती सजली, पहा घरोघरी माझी संस्कृती सजली. कालानुरूप ही सये नवे रूप ल्याले, कालानुरूप ही सये ही नवे रूप ल्याले, पण अजूनही आहे अंगणी रुजलेली, पण अजूनही आहे अंगणी रुजलेली, अंगणी सजलेली. नमस्कार.
तुम्हाला जर माझी कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे मलाही बळ मिळेल अजून काही कविता टाकायचा. तुम्ही प्रोत्साहन दिलात तर पुढच्या कविता नक्की टाकेन. Thank you.